मित्रांनो नमस्कार. आज आपण जात आहोत जैन बांधवांच्या अतिशय पवित्र समजल्या जाणाऱ्या तीर्थक्षेत्र मुक्तागिरी येथे, जे महाराष्ट्र व मध्य प्रदेशाच्या सीमेवर वसलेले आहे. हे ठिकाण मध्य प्रदेशाच्या बैतूल जिल्ह्यातील भैसदई या तालुक्यात येते. महाराष्ट्रातील अमरावती जिल्ह्याच्या परतवाडा या शहरापासून हे पवित्र स्थान फक्त 14 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, आपण आता मुक्तागिरी येथे पोहोचलेलो आहोत. मुख्य प्रवेशद्वार जे आपल्याला पुढे दिसत आहे त्यातून आपल्याला आत प्रवेश करायचा आहे. प्रवेशद्वाराच्या बाहेरील बाजूस काही दुकाने आपल्या दृष्टीस पडतात. मुक्तागिरीच्या मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करतेवेळी आम्ही या ठिकाणाबाबत अधिक माहिती तेथील सुरक्षा रक्षकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. बघूया काय म्हणाले ते.
इथून अर्धा किलोमीटर पैदल जाऊन 250 पायऱ्या चढणं आहे, 350 पायऱ्या उतरणं आहे.
अच्छा.
लहान लहान मंदिराचे गेट 11 नंतर बंद होऊन जाते आहे.
अच्छा, रोज 11 नंतर बंद का?
हा, आपल्याला चढणं आहे, मंदिरात दर्शन करणं आहे, खाली येणं आहे वापस.
रोज? बरं, ठीक आहे. किती मंदिर आहे म्हटलं एकूण?
52 मंदिर आहे पुरे.
52 मंदिर. किती वेळ लागेल आपल्याला साधारण?
एक या दीड तास लागते, दीड तास लागते.
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
चपला घालून दादा.
बरं. मुख्य प्रवेशद्वारातून आत प्रवेश करताच आपल्याला प्रशस्त अशी निवास व्यवस्था व भोजनालय दृष्टीस पडते. निवास व्यवस्था व भोजनालयाविषयी आपण अधिक माहिती नंतर जाणून घेऊया. आता आपण दर्शनाकरता निघत आहोत. आपल्याला या ठिकाणी एकूण 52 मंदिरांचे दर्शन घ्यायचे आहे. ही सर्व मंदिरे उंच डोंगरावर स्थापित असून वर जाण्यासाठी पायऱ्यांचा मार्ग आहे. चला तर मग मित्रांनो, आपण सुरू करू पुढील प्रवास. मित्रांनो, आपण आज लाभ घेणार आहोत मुक्तागिरी या अतिशय पवित्र अशा तीर्थस्थानाचे दर्शनाचा, जे सातपुडा पर्वतरांगेच्या कुशीत वसलेले आहे. याचेच दुसरे नाव मेंढागिरी किंवा मेधगिरी असेही आहे. प्राकृत निर्वाणकांड आणि इतर ग्रंथांनुसार मुक्तागिरी हे निर्वाण प्राप्तीचे ठिकाण आहे. सुमारे 3.5 कोटी संतांनी येथे तप करून मोक्ष प्राप्त केलेला आहे. तर मित्रांनो, या आहेत काही आवश्यक सूचना, याचे आपल्याला अतिशय तंतोतंतपणे पालन करायचे आहे. हे पवित्र ठिकाण जैन धर्माचे 10वे तीर्थकर भगवान शीतलनाथ यांच्या पदस्पर्शाने देखील पावन झालेले आहे. मित्रांनो, मुक्तागिरी हे ठिकाण अतिशय प्राचीन असून अचलपूर येथून मिळालेल्या ताम्रपत्रावर आढळलेल्या लेखानुसार या ठिकाणी असलेले गुफा मंदिर हे मगधचा सम्राट श्रेणिक बिंबासार याने 2500 वर्षापूर्वी बांधले होते.
मित्रांनो, आपण जसजसे वरच्या मार्गाने चालत जातो तसतसे तेथील निसर्ग सौंदर्य आपल्याला प्रसन्नता प्रदान करते व आपल्याला प्रवासाचा थकवा अजिबात जाणवत नाही. तर मित्रांनो नमस्कार. जसे आपण पाहतात आपण चढत आहोत मुक्तागिरीचा पहाड. या पायऱ्या आमच्या जवळपास 50% चढून झालेल्या आहेत. दम लागलेला आहे. विश्रांतीची व्यवस्था देखील मध्ये मध्ये करण्यात आलेली आहे. या गेटच्या आतून आपल्याला आत शिरायचे आहे. सूचना वाचलीच असेल आपण, गुटखा पान खाणे मनाई आहे या ठिकाणी. चला घंटी वाजवूया आपण. बघा उंचावर आलेलो आहे. खालील दृश्य कसं दिसते ते पाहू शकता आपण. तो स्टार्टिंग पॉईंट जो मंदिराचा कळस दिसतो आहे त्या ठिकाणाहून आपण प्रवास आपला सुरू केलेला होता वरती येण्यासाठी पायऱ्याचा, आणि आता आपण पोहोचलेला आहोत या ठिकाणी. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत जैन धर्मियांचे 52 मंदिरं. जैन धर्मियांसाठी अतिशय पवित्र असलेलं हे ठिकाण. या ठिकाणी आपण आता पोहोचलेलो आहोत. आणि मित्रांनो, थोडंसं चढायला अवघड आहे, परंतु निसर्ग एवढा सुंदर आहे या ठिकाणी की आपल्याला कुठलाच त्रास असा जाणवत नाही पायऱ्या चढताना. हे बघू शकता, अतिशय सुंदर सुंदर ही मंदिरे. आपण ही मंदिरे अगदी जवळून पाहणार आहोत, दर्शन घेणार आहोत. तर चला मित्रांनो, मग आणखीन पुढे जाऊया. तर आपण पाहू शकता या ठिकाणी आपले मंदिराचे दर्शन सुरू होणार आहे. या ठिकाणी मंदिर नंबर 104 अशा प्रकारे चांगलं एक मार्गदर्शन या ठिकाणी फलक लावलेला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता मंदिर 509 तक, म्हणजे आधी आपल्याला 1 ते 4चं दर्शन घ्यायचं झाल्यास या पायऱ्यांनी आपल्याला वर जावं लागेल. तर चला आधी 1 ते 4 आपण दर्शन घेऊया. इकडे 1 ते 4 मंदिर आहेत ना? झालं का दर्शन? कसं वाटलं? छान आहे ना? चला आम्ही बघतो. ओके. तर मित्रांनो पाहू शकता आपण नंबर 1चं मंदिर उजव्या बाजूला माझ्या आणि डाव्या बाजूला आहे क्रमांक 2चे मंदिर. या ठिकाणी पुजारी महाराज काही पूजा अर्चना करताना आपल्याला दिसून येत आहे. तर चला बघूया मंदिर क्रमांक 3 आणि 4साठी आणखीन आपल्याला ह्या एवढ्या पायऱ्या चढायच्या आहेत. वरती आपल्याला ते मंदिर दिसत आहेत बघा. मंदिर क्रमांक 4च्या समोर आहोत आता.
तर मित्रांनो, हे आहे मंदिर क्रमांक 3. मित्रांनो, आम्ही जेव्हा मंदिर क्रमांक 3च्या दर्शनास गेलो तेथे आम्हाला राकेशजी हे सद्गृहस्थ भेटले, जे मध्य प्रदेशातून येथे नेहमीच दर्शनाकरिता येत असल्याचे समजले. आम्ही त्यांना या स्थानाबाबत अधिक माहिती सांगण्याबाबत विनंती केली असता काय म्हणाले ते तुम्हीच ऐका.
मुक्तागिरी ये हमारा जैन धर्मावलंबियों का सिद्ध क्षेत्र है। यहाँ से जब सिद्ध क्षेत्र उसे कहते हैं जहाँ से भगवान को मोक्ष की प्राप्ति होती है।
अच्छा.
तो यहाँ से भगवान जी को मोक्ष को प्राप्त हुआ, इस कारण से ये सिद्ध क्षेत्र हुआ। और यहाँ पर प्राचीनतम दुर्लभतम इस पहाड़ी के सुरम्य मनोहर दो पहाड़ियों के बीच में ये 52 जिन मंदिर हैं यहाँ पर, और उनकी अपनी अपनी यहाँ पर छटा अपनी वो निखेरते हैं। और छटा निखारने के साथ साथ यात्रियों को, दर्शनार्थियों को आध्यात्मिक और भौतिक सुख शांति की प्राप्ति हेतु यहाँ की वो वंदना करते हैं और मनोवांछित फल को पाते हैं।
जी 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 जी, बहुत ही अच्छी इंफॉर्मेशन दी आपने.
ये कम से कम नहीं तो इसका पुरातात्विक जो वैभव है, भगवान महावीर स्वामी के निर्माण महोत्सव से लेके अभी तक लगभग 2500 साल पुराना तो ये मान के चलते हैं, मिनिमम इतना तो है ही।
क्या बात है. जी जी.
इसके अलावा और भी पुराना इसका जो है ना उसका अनुभव हमें अभी नहीं है, लेकिन हमारे संत तुलसीदास वगैरह हैं, क्योंकि ये बताया गया है कि भगवान का जो निर्माण है वो चौथे काल तक होता है, वो ये पंचम काल के 2500 साल पूरे लगभग लगभग हो गए हैं।
जी. जी. जी.
तो ये 2500 साल जब भगवान मोक्ष गए होंगे तो निश्चित तौर पर वो 2500 साल पहले ही मोक्ष गए होंगे, तभी से यहाँ की ये परंपरा बनी हुई है।
बिल्कुल.
तो ये 2500 साल तो मिनिमम कम से कम पुराना है ही, और आज आगे पुराना होने की इसकी
जी, संभावना है, तो
संभावना बनती है, जिसकी जानकारी मुझे नहीं है।
जी. और राकेश जी, आप आए कहाँ से हैं अभी यहाँ दर्शन के लिए?
हम अशोकनगर मध्य प्रदेश से आए हैं।
अच्छा, हमेशा आप आते हो यहाँ पे?
और हाँ, कब हमारा साल में एक दो बार कभी आना जाना होता है, तो यहाँ से निकलते हैं तो अवश्य वंदना के लिए आते हैं। मनोवांछित फलदाताओं के लिए जो है फल, अभिष्ट फलों की प्राप्ति के लिए यहाँ की वंदना सुखदायक होती है।
जी जी, बहुत.
अब उसमें चाहे भौतिक सुख सुविधाओं, सांसारिक सुविधाओं की बात हो या आध्यात्मिक सुख सुविधाओं की बात हो, जिस तरह के लोग मनोवांछित अपनी मनोकामना को लेके आते हैं वो यहाँ पूर्णता को प्राप्त होती है।
हम्म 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 जी जी, बहुत बहुत धन्यवाद आपके. हमारे तर मित्रांनो, आपले मंदिर क्रमांक 1 ते 4चे दर्शन झालेले आहे आणि या ठिकाणी आपल्याला ज्याप्रमाणे मार्किंग केलेलं आहे मंदिर क्रमांक 5 से 9 तक, तर या पायऱ्याने आपल्याला खाली उतरायचे आहे आता पुढील मंदिराच्या दर्शनाकरिता. मंदिर क्रमांक 6, या बाजूला मंदिर क्रमांक 5, मंदिर क्रमांक 6.
8 क्रमांक आणि इकडे आहे 9 नंबरचं मंदिर. मित्रांनो, हा जो आपल्याला मार्ग दिसतो आहे भुयारासारखा आहे गुफा मंदिराकडे जाण्याचा मार्ग. मंदिर क्रमांक 11साठी आपल्याला या छोट्याशा पुलावरून पलीकडे जायचे आहे. मित्रांनो, मंदिर क्रमांक 11च्या आधी आपल्याला अतिशय मनमोहक असे दृश्य म्हणजे धबधब्याचे दृश्य या ठिकाणी पाहायला मिळते. आता तर पावसाळा नसल्यामुळे एवढा फ्लो नाही आहे, परंतु पावसाळ्यामध्ये या ठिकाणी अतिशय विलोभनीय असे दृश्य आपल्याला पाहायला मिळत असते. बघा किती उंचावरून हे पाणी पडत आहे. चला आपण निघू मंदिर क्रमांक 11कडे. मंदिर क्रमांक 19 आपण पाहतोय. मंदिर क्रमांक 17 सध्या याला लॉक असल्यामुळे आपल्याला आतून दर्शन घेता येणार नाही, परंतु मी मंदिर क्रमांक 22 आणि त्यालाच लागून असलेलं हे मंदिर क्रमांक 23 हे इझिली आपल्याला दृष्टीस पडत नाही, यासाठी अतिशय सावधानतेने हे पाहणे आवश्यक आहे. 27 ते 30 हा ब्लॉक आहे हा. या ठिकाणी आपल्याला हे 27, 28, 29, 30 या 4 मंदिराचं दर्शन या ठिकाणी प्राप्त होणार आहे. चला दर्शन घेऊ. तर 36 क्रमांक, त्यानंतर 37 आणि आता आपण जाऊया पुढे. ते पुढे आपल्याला 38 दिसत आहे. चलो, मंदिर क्रमांक 39 म्हणजे आपण जवळपास टॉपला पोचलेलो आहोत. मला वाटतं ही सर्वात उंच असलेली जागा आहे या मंदिर क्षेत्रातील. मित्रांनो, आपण आता सर्वात उंच जागी आहोत या मंदिर क्षेत्राच्या आणि या ठिकाणावरून दिसत असलेलं हे विलोभनीय दृश्य आपण पाहू शकता. मंदिर क्रमांक 51 आणि 52साठी आपल्याला या डायरेक्शनला जायचं आहे. शेवटचे 2 मंदिर आपले राहिलेले आता पाहिजे. या पायऱ्यांनी वर जाऊन आपल्याला त्या ठिकाणी दर्शन घ्यायचे आहे. चला मित्रांनो, आता आपला परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आपण टॉपवरून आता हळूहळू खाली उतरायला सुरुवात केलेली आहे.
मंदिर क्रमांक 51 आणि 52 शेवटचे आहेत ना हे दोन. या ठिकाणी आपण पाहू शकता शाळेच्या सहलीसुद्धा येत असतात. मित्रांनो, आम्ही आता दर्शन घेऊन खाली पोहोचलेलो आहोत. आता आपण इथे येथील निवास व्यवस्था आणि भोजन कक्ष याबाबतची अधिक माहिती जाणून घेऊया.
यहाँ पर देखो, यहाँ पर रूम 75 रूम्स
75, ओके.
रूम्स सब अटैच है।
ओके.
और भोजनालय है दो,
भोजनालय और एक रूम में कितनी कैपेसिटी है, कितने लोग रह सकते हैं?
4 से 5।
4 से 5 लोग रह सकते हैं. 2 कॉट है जिसमें आपने कहा और एक्स्ट्रा गद्दे आप देते हैं.
हाँ।
तर मित्रांनो, आता आपण जाणून घेऊ येथील भोजनालयाविषयी अधिक माहिती. मित्रांनो, हे आहे येथील मेन्यू कार्ड आणि दर आपण पाहू शकता बोर्डवर आणि काही सूचना आहेत ज्याचं आपल्याला पालन करायचे आहे. मित्रांनो, आपल्याला जर येथे जेवण करायचे असेल तर दर्शनाला जाण्यापूर्वीच म्हणजे येथे आल्या आल्याच आपली जेवणाची ऑर्डर येथे नोंदविणे आवश्यक आहे. दाल बाटी चुरमा हे राजस्थानी भोजन येथील स्पेशालिटी आहे. आपण नक्कीच एन्जॉय कराल. भोजनालय दुपारी 3 वाजता बंद होते हे मात्र लक्षात असू द्या. तर मित्रांनो, कसा वाटला आपल्याला आजचा व्हिडिओ? आपल्या प्रतिक्रिया नेहमीप्रमाणे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत नमस्कार. हा नेक्स्ट व्हिडिओ बहिरामचा व्हिडिओ आहे यानंतर.